मराठवाड्यातल्या हिंगोली, परभणी, नांदेड आणि Vidarbha तल्या वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यातल्या काही गावांमध्ये आज भूकंपाचा धक्का जाणवला. हिंगोली हा भूकंपाचा केंद्रबिंदू होता. सकाळी 7:14 हा धक्का जाणवला. 4.5 रिश्टर स्केलवर हा धक्क्याची नोंद झाली आहे. सुदैवानं यामध्ये कुठलीही जीवित किंवा वित्तहानी झालेली नाहीये. हिंगोली जिल्ह्यातल्या पांघरा शिंदे या गावामध्ये गेल्या 8 वर्षांपासून भूगर्भातून गूढ असा आवाज येतोय. मात्र यावेळी हिंगोली जिल्ह्याच्या सीमावर्ती भागामध्ये असलेल्या परभणी, नांदेड, यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यातल्या काही गावांना भूकंपाचा हा धक्का अनुभवलाय. विशेष बाब म्हणजे हा धक्का हिंगोली जिल्ह्याच्या चहूबाजूच्या जिल्ह्यातल्या काही गावांना बसलाय आणि सतत जमिनीतून आवाज येत असल्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील नागरिक चांगलेच भयभीत झालेत. नेमके हे आवाज कशामुळे येतात याबाबत संशोधन करून नागरिकांना दिलासा देण्याची आता मागणी होतीये.
Zee 24 taas.